राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शिवसेनेला 4 जागा मिळाल्या आहेत, कशा प्रकारचं चित्र शिवसेनेचं आहे आणि 4 जागावरती शिवसेना समाधानी आहे?
ऍक्च्युली मी शिवसेना शिंदे गटाची महानगर प्रमुख आहे. म्हणजे अजून काही मी पदाचा राजीनामा दिलेला नाहीये, पण शिवसेनेला 4 जागा मिळाल्या म्हणतायत युतीमध्ये, ते मला वाटतं की ते म्हणजे खरं नाहीये, कारण शिवसेनेला 4 जागा कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे मिळालेल्या आता की
नाराजी वाढेल का कशा प्रकारचं चित्र शिवसेनेचं या ठिकाणी दिसेल?
नाही नाही, नक्कीच नाराजी वाढेल, कारण शिवसैनिकांनी आपलं पूर्ण 100% देण्याचं काम केलेले, प्रत्येक आंदोलनं केलेली आहेत इथं, प्रत्येक शहरावरती मोठी मोठी आंदोलनं घेतली गेलेली आहेत, त्याच्यामुळे नाराजी वाढणारच आहे आणि नाराजीचा परिणाम आपल्याला येत्या काही दिवसात दिसून येईलच इथे पनवेलमध्ये तरी.
आपण स्वतः इच्छुक होतात, आपण कशा प्रकारचं रणनीती किंवा पक्षाला पाठबळ असेल का निवडणूक कशा प्रकारे लढवणार?
मी स्वतः इच्छुक होते आणि मी माननीय महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनाही भेटून आले होते. माझा कार्य अहवाल मी त्यांना दाखवला होता, दिला होता आणि महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% आरक्षण आहे, त्या 50% आरक्षणाच्या हेतूने म्हणजे मी एक जबाबदार पदाधिकारी होत आहे पनवेल महापालिकेतली, तर मला एक तिकीट द्यावं, ते पण माझ्या कामाच्या माझ्या बेसवरती की मी काम केलेले शिवसेनेचं, माझ्याकडे तसा मोठा अहवाल आहे माझा कामाचा आणि ते शिंदे साहेबांच्या त्या अहवालावरती मी स्वतः स्वाक्षरी घेतलेली आहे शिंदे साहेबांची, माझा अहवाल दाखवून. त्याच्यामुळे मी त्या म्हणजे मला पनवेल महापालिकेमध्ये युतीच्या वतीनं शिवसेनेचे एक उमेदवार म्हणून मी एक प्रबळ दावेदार होते, कारण मी स्वतः एक ऍडव्होकेट आहे, सामाजिक प्रश्नाचं मला जाण आहे, भान आहे आणि सामाजिक कार्यात मी सतत अग्रेसर आहे, त्याच्यामुळे मी त्याचे प्रबळ उमेदवार होते आणि आहे.
आता तुम्ही फॉर्म कुठल्या पद्धतीने भरलाय? एबी फॉर्मच्या माध्यमातून का अपक्ष, कशा प्रकारचं आपलं प्रचार असेल आणि काय तुमची धोरण असतील, काय संकल्प आहे?
हे बघा, पक्षाचे काही त्यांचे ध्येय धोरण असतील, त्यांनी काही वरिष्ठ लेवलला त्यांचा विचार केला असेल म्हणून त्यांनी आमच्यासारख्या सुशिक्षित आणि सामाजिक प्रश्नाची जाण असणाऱ्या उमेदवाराला नाकारले. मी पक्षात म्हणजे मला पक्षश्रेष्ठींवरती अविश्वास आहे असं वगैरे मला म्हणायचं नाहीये, परंतु स्थानिक पातळीवरती काम करताना आम्हाला येणाऱ्या अडचणी ज्या आहेत, आमचं जे काम आहे त्या कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं मी काम करते आणि मी यापुढे आता सध्या मी काही पक्षाच्या म्हणजे यांनी भरलेला नाहीये, मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आता तरी, पण मी म्हणजे माझा कामाचा अजेंडा पुढे घेऊन जाऊन मी माझ्या पद्धतीने मी ते काम करेन.